नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर चला, असं मस्त मेथीची भाजी घेतली, भरपूर अशी ताजी ताजी निवडून घेतली मेथीची भाजी. तर आपल्याला बनवायची मेथीची कढी. इकडं लसूण घेतला आहे, कांदा, अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर घेतली साईडला मस्त अशी आपल्याला. आता इकडं मी थोडीशी घेतली मेथी, भरपूर होती पण ती सुकी बनवणार आहे. आता ही थोडी घेतली, आपल्याला मेथीची कढी बनवायची आहे. आता मी मेथी धुवून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. आता ती चिरून घ्यायची आपल्याला. आता चिरून घेते मी मेथी, बारीक अशी चिरून घेते. आपल्याला बनवायची आहे मेथीची कढी मस्त अशी. तर आता मी बारीक चिरून घेते, धुवून घेतली स्वच्छ अशी. झाली आता चिरून मेथी, भरपूर होती. आता ती सुकी बनवणार आहे थोडीशी आणि थोडीशी कढी बनवणार आहे, अशी दोन प्रकारे. इकडं लसूण घेतला आहे मी, आपलं लसूण, अद्रक आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे. आता मी ती ठेचून घेते उकळीमध्ये, छान असं मस्त ठेचून घेणार आहे. आणि आता आपल्याला जास्त बारीक नाही पाहिजे, नाहीतर मिक्सरमधून पण काढून घ्यायला आलं असतं, पण नाही मिक्सरमधून बारीक करायचं, आपल्याला असं जाडसर पाहिजे. तर झालं आहे मस्त आपलं ठेचून असं जाडसर झालं आहे, छान असं मस्त दाताखाली येते, खाताना दाताखाली येते, छान असं लागतं आहे मस्त. झालं आहे आता लसूण, अद्रक, जिरं वगैरे ठेचून मस्त. तर आता मी घेते काढून साईडला, मस्त छान असं जाडसर ठेचले. आणि आता कढई ठेवून घेतली, तेल टाकून घेतले मी त्याच्यामध्ये कढईमध्ये. आता तेल गरम झालं की नाही आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. तेल झालं आहे आपलं गरम मस्त असं. तर आता मोहरी आणि जिरं टाकते मी फोडणीला. जिरं मोहरी टाकून घ्यायची फोडणीला. आणि जिरं मोहरी फोडणीला टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्येच. कांदा मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर आता मी कांदा टाकते त्याच्यातच. जिरं मोहरी आपली तडतडली, कांदा टाकून घेते मी. कांदा पण छान असा परतून घ्यायचा आहे लालसर होऊपर्यंत. तर आता मी कांदा परतून घेते आणि नंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. ती आपण ठेचून घेतलेली, जाडसर वाटून घेतलेले ते टाकून घ्यायचं आहे नंतर. मग आता कांदा पण परतून घेतला आहे, तर अद्रक लसूणची आपण पेस्ट केली ती टाकून घेऊया त्याच्यात. आता मी अद्रक लसूणची पेस्ट ती टाकून घेते. आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे ती टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि आता ते पण परतून घ्यायचं आहे मस्त कांद्यासोबत छान असं.
तर आता हे आपण अद्रक, लसूण, कांदा मस्त सगळं असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहेत, त्याच्यात मसाले टाकायचे आहेत. तर आता मी त्याच्यात हळद टाकून घेणार आहे. हळद अर्धा चमचा टाकायचं आहे आपल्याला. धनाजिरा पावडर, गरम मसाला असं सगळं टाकून घ्यायचं आहे मसाला आपल्याला, सगळे मसाले टाकायचे ते. आणि हळद, धनाजिरा पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये, घरातलं आहे ते घरगुती. 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे मी इथे. आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे ते सगळं मसाले तेलामध्ये. तेलात आता छान परतून झाले की नाही आपल्याला त्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालायचं आहे त्याच्यातच. आणि चण्याचं पीठ टाकायचं आहे, थोडंसं 1 चमचा टाकते मी चण्याचं पीठ. आणि चण्याचं पीठ पण आपल्याला त्याच्यासोबतच परतून घ्यायचं आहे मसाल्याच्या सोबत. मस्त असं भाजून घ्यायचं आहे चण्याचं पीठ बी मसाल्यात एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता परतून झाल्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर पाणी ओतून घेते आता मी त्याच्यात, जेवढं पाहिजे आपण तेवढं टाकायचं आपल्या अंदाजाने पाणी. तर आता मी पाणी ओतून घेते मस्त. आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे अंदाजाने. तर आता मी मीठ टाकून घेते त्याच्यात चवीनुसार. मीठ टाकून झालं की नाही आपल्याला त्याची एक उकळी काढून घ्यायची आहे मस्त अशी. छान अशी उकळी आली का नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मेथी घालायची, लगेच नाही घालायची, एक उकळी आल्याच्या नंतरच घालायचे. आता पातळ दिसते, नंतर शिजेल तसं ती घट्ट मस्त असं आटरून येणार आहे. बघा मस्त असं जाडसर झालं आहे घट्ट असं. तर आता मेथी टाकून घेऊया आपण, बारीक चिरलेली आहे ती. तर भरपूर अशी मेथी भरपूर बारीक चिरून घेतली ती टाकून घ्यायची छान अशी. आणि मेथी शिजवून घ्यायचे त्यासोबत सगळे एकजीव करून. आता मस्त अजून आपल्याला त्याला जास्त काही वेळ लागत नाही शिजायला, 5 ते 10 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे. आधी एक 5 मिनटं आपल्याला बेसनचं टाकलेलं आहे ते शिजवून घ्यायचं, नंतर मेथी टाकून नंतर शिजवून घ्यायचं आहे थोडं. म्हणजे 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची अशी भाजी छान अशी. आता पातळ दिसते, अजून घट्ट होईल ती जसं शिजेल तसं. आणि आपल्याला टाकायची आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची मस्त असं वरून छान वास येईल कोथिंबीरचा. तर आता मी कोथिंबीर टाकून घेणार आहे वरून.
भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची मस्त. कोथिंबीरचा वास मस्त असा येतोय. भाजी आपली शिजेल तशी आणि आटरून येते घट्ट अशी. तर मस्त आपली भाजी छान अशी शिजते. त्याला अजून उकळी काढून घ्यायची एक चांगली. मस्त अशी आपली कढी तयार झाली बघा. मेथीची कढी तयार झाली अशी छान अशी झाले, भरपूर घट्ट झाली अशी मस्त भाजी आपली शिजून. बऱ्यापैकी पाणी आटले आणि इकडं बघा मी काढून घेतले एका भांड्यामध्ये. तर आपली रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेथीची कढी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला धन्यवाद. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया.